आज या अ, गडपाटी म्हणजे गड देवदरी देवस्थानाच्या रस्त्यावरती असणाऱ्या रेल्वे ट्रॅक रेल्वे ट्रॅकवर आमच्या कळंब तालुक्यातील भोसा या गावचे सुपुत्र अविनाश खंडागळे यांनी आज सकाळी अकरा ते बाराच्या दरम्यान मातंग समाजाच्या विविध मागण्या, त्यातली पहिली मागणी की सुप्रीम कोर्टाने जे अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरणाचा निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी व्हावी या मागणीचं आपल्या हस्तलिखित चिठ्ठी खिशामध्ये टाकून त्या युवकानं या रेल्वे ट्रॅकवरती आत्महत्या केलेली आहे. तर मी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला, केंद्र सरकारला अशी मागणी करीत आहे की एकोणीस वर्षाचा मातंग समाजाचा युवक आपल्या समाजाच्या मागणीसाठी आत्महत्या करण्याची त्याच्यावरती वेळ येत आहे, तरी आपण हा जो सुप्रीम कोर्टानं जो निर्णय घेतलेला आहे आरक्षण उपवर्गीकरणाचा त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी. त्याचबरोबरीला ज्या या कुटुंबातील मयत अविनाश यांचे मोठे बंधू अनिरुद्ध खंडागळे हे सुद्धा त्यांच्याप्रमाणे शिक्षित आहे, तरी त्यांना शासकीय सेवेमध्ये समावून समाविष्ट करून त्यांच्या कुटुंबाला दहा लक्ष म्हणजे दहा लाख रुपये आर्थिक मदत तात्काळ उपलब्ध करून घ्यावी, अन्यथा त्यांचं त्यांचं जी बॉडी आहे ती आम्ही आमच्या ताब्यात घेणार नाही. ती बॉडी आम्ही या दोनशे अकरा हायवेवरती ठेवून मोठं आंदोलन करणार आहोत. याची दखल शासनानं तात्काळ घ्यावी आणि याचा लवकरात लवकर त्यांनी आम्हाला निर्णय कळवावा. तोपर्यंत आम्ही उस्मानाबाद सिव्हिल या ठिकाणाहून बॉडी ताब्यात घेणार नाही. हे लहुजी शक्ती सेना या देशव्यापी संघटनेमार्फत मी सर्व पत्रकार आणि महाराष्ट्रातील मातंग समाज तसेच इथल्या राज्यकर्त्यांना आवाहन करीत आहे.
काय नाव आपलं?
रोहित खलसे, प्रदेश उपाध्यक्ष, लहुजी शक्ती सेना.
नागेश खंडागळे त्यांचा मोठा भाऊ, ते सतत सारखं घरामध्ये आपलं कधी चांगलं होईल असं सारखं ब- सतत बोलत होता. आपल्याला आलं आरक्षणाचे वर्गीकरण झालं पाहिजे असं सा- सारखं सांगत होतो, म्हणून त्यांनी आत्महत्या केली.
कुठं आत्महत्या केली, काय नाव होतं?
त्याचं नाव अविनाश नागेश खंडागळे. अं, धाराशिवजवळ एक गडपाटी आहे, तिथं रेल्वे ट्रॅक आहे, तिथं रेल्वेखाली आत्महत्या केली.
गाव कुठलं आपलं?
भोसा.
काय मागणी आहे तुमची?
काय आमचा एक सदस्य सरकारी नोकरीमध्ये घ्यावा, काय जेवढी होईल तेवढी मदत करावी.
हं.
आज या ठिकाणी या धाराशिव नगरीच्या दहा किलोमीटर अंतरावरती अत्यंत वाईट घटना घडलेली आहे. ती वाईट घटना अशी आहे की या ठिकाणी आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, केंद्र शासनानं सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे की एस सी आणि एस टीचं अबकड वर्गीकरण उपवर्गीकरण करण्यात यावं.
आणि त्याचीच अंमलबजावणी म्हणून या राज्य शासनानं अंमलबजावणी करावी, यासाठी माझ्या संघटनेचा लहुजी शक्ती सेनेचा एक सच्चा पाईक, सच्चा कार्यकर्ता अविनाश भाऊ खंडागळे हा अवघ्या एकोणीसव्या वर्षी या ठिकाणी असणाऱ्या या धाराशिवकडे रेल्वे जात असताना रेल्वे अं, रुळावरती आपला जीव दिलेला आहे. त्याने स्वतः एक चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे आणि त्या चिठ्ठीमध्ये कोर्टानं घेतलेल्या निर्णयाचं अंमलबजावणी तात्काळ अंमल- अंमलबजावणी करावी आणि मातंग समाजाला न्याय द्यावा अशा प्रकारची चिठ्ठी लिहिलेली आहे. ती पोलिसांच्या ताब्यात आहे. त्या अ, घरावरती अत्यंत वाईट घटना घडलेली आहे. या जिल्ह्यातला संबंध मातंग समाज त्यांच्या कुटुंबासोबत आहे आणि त्यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन करावं एवढंच या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून मी राज्य शासनाकडे आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून, मीडिया प्रिंटच्या माध्यमातून विनंती करत आहे.